पुलगाव येथील वर्धा नदी काठच्या दुसरीकडे amravati जिल्ह्यातील सीमा सुरू होते. या सीमेला जोडणाऱ्या वर्धा नदीच्या मोठ्या वाहतूक पुलाजवळ पुलगावकडून बॅरिकेड्स लावून पोलीस प्रशासन amravati जिल्ह्याकडून येणाऱ्या प्रत्येक वाहनांची कसोशीने चौकशी करीत आहे. अत्यावश्यक वस्तूचा व शेती कामाशी संबंधित वाहनाला वर्धा जिल्ह्यातील सीमेमध्ये प्रवेश दिले जात आहे. तसेच पुलगाव शहरात सायंकाळी अनावश्यक फिरणाऱ्या वाहन चालकाला थांबवून त्यांच्या वाहनाचे कागदपत्रे व लायसन्स तपासले जात आहे व अनावश्यकरित्या फिरणाऱ्या लोकांना आर्थिक दंड करण्यात येत आहे. पुलगाव येथील पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड यांनी लोकांना आवाहन केले आहे की वाढत्या कोरोना संक्रमणामध्ये अनावश्यक फिरणे टाळावे.
नाही, सध्या तर आम्ही त्यांच्याकडे काहीच कागदपत्र नसेल, लायसन नसेल, विनाकारण फिरत असेल तर सध्या आमच्या गाड्या त्यांच्या जमा करतोय. त्यांचे लायसन पेपर कागदपत्र पाहिल्यानंतर बाकी मास्क नसेल तर त्या पद्धतीने आम्ही त्यांचे चालानची कारवाई करतो. नाही, हे दुपारच्या वेळेस जेव्हा आपण 2 वाजेपर्यंत जे बँक वगैरे चालू असतो तोपर्यंत आम्ही कन्सिडर केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर किराणा वगैरे सगळ्याच प्रकारचे आस्थापना आहेत. फक्त मेडिकलचं प्रिस्क्रिप्शन त्याच्याकडे असेल तर आम्ही त्याला अलाव करतो आम्ही, आणि बाकीच्याला आम्ही अलाव करत नाही.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.